हाय मित्रांनो, कसं आहे आंब्याचं झाड? कसं आहे? हा, आंब्याचं झाड आहे. 3 पिठा जुनं आहे आंब्याचं झाड. हो, ह्याच्यावर हाडळीन हिन झोका खेळायची, नादच करायचं नाही या झाडाचा. बाग केवढं आहे. हा, कसं आहे? लय जुनं आहे. इथं बुतन फितन लय जंगल आहे. हो का, कसं आहे जंगल? दिदीच्या पोरीला आलतो मावाळ बघा एक, म्हणलं बघावं एखादं मावाळ आहे का. ती म्हणली आब आणि ती जायच्यात ना शनिवारी दिदीकडं. म्हणलं बघावं एखादं मोहाळ आहे का इकडं जंगलात. गवतंय का नाही काय माहिती बरं का, पण बघतो असलं तर गवल्यावर मोहाळ, मग गवल्यावर बरं होईल. या आंब्याचं रस लय मोठे, हाडळीन फेडळीन हाडळी तर लय जबर होत्या बरं का. नाथखोळा हाडळी होत्या इथं. काळा भंगार झालंय बरं का, ते जोंधळा काढून आलोय. लय बेकारी हो, लय बेकारी, काय सांगा तुम्हाला. बघा जंगल कसं काय, ये हे जंगल कसं आहे जंगल. आणि ह्यो आंबा भूताचा आंबा, ह्यो भूताचा आंबा कसला भूताचा आंबा. म्हणलं चला फिराय निवांत वर, तुम्हाला बी दावा म्हणलं कसं काय माळ आहे आमच्याकडे. हे माळ आहे बघा, तर तुम्हाला धावतो हळू. म्हणलं एकट्याने जावं, कशाला कोण संगन काय, पोरं लय काला वाटत, त्यामुळे आलो एकटाच फिरत फिरत. बघावं म्हणलं कसं काय व्हिडिओ निघतोय काय. कोण नाही बरं का आता. जुनं तळ एक आहे आमचं वर, इर आहे, धावतो तुम्हाला कसं काय हिरण हिन आहे नातखोळा असते. परुमळ्याची हिर म्हणतात, परुमळ्याची. हा, नाद करायचं ना त्यांचा आधी. सावकार होती सावकार. ही सगळ्या त्यांचाच माळ आहे. आमचं खाली, हे आंब्याच्या खाली. हां, इकडं आलोय जरा, म्हणलं विषय खोल करून जावा. बरं दिसते का? लय काळं भंगार दिसते. तळे बरं तसं ऊन आहे तोंड बरंच. बघू आता काढू हळूहळू व्हिडिओ काय.
दोस्ती हम नहीं. हे काय इकडे कॅनेल आलाय वर, वरनं गेलाय. तळ्यात पाणी येतं ह्या वरच्या, तुम्हाला धावतो चला. पलीकडे बी नाला बिल्डिंग आहे, ती बी धावतो. कसं काय नाला बिल्डिंग आहे ते. काय व्हिडिओ काढायचा नाद हो, दुसरं काय नाही. नादात वाद झाला नाही पाहिजे. शिकायचं हळूहळू व्हिडिओ काढायला. कोण देतंय का पैसे अहो? आपल्याला भिकारी व्हावं लागते हो, त्यामुळे व्हिडिओ काढायचं. काय कसलं का निघाना काय ताव, काळं निघू तोंड कसलं का निघाना काय असतं. निघणं व्हिडिओ निघणं महत्वाचं आहे, खरं आहे का नाही? कसलं का निघाना त्याला काय ताव, बघणारी बघत असतात. हे असं चाललंय वाटणी, हे काय अशी महाग वाटे जातो, काना काना चाललंय, थोडंच राहिले आता. जातो आता काय डिगी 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 चाललोय. तुम्हाला दावा म्हणलं का दिवस लागलाय मावळायला, म्हणलं जावा वर. हो काहीतरी विषय होईन ना म्हणलं वर गेल्या. हा तो लय डेंजर आंबा आहे पण तुम्हाला लावलेला नातखोळा इतिहास येतात, विषय खोल आहे त्या आंब्याचा. इकडे बी आहे तळ्याच्या वर, तिथं लय मोठं होत आहे, त्याचा नाद नाही, विषय खोल आहे तिथं. हां काय आलोय तळ्यापाशी आता. विशाल भाऊ लय फोन करायला लागलेत, काय झाले काय माहित. आता हात ताट करायला लागला माझा. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना. कशी वाट माग दिसती. कुठनं आलोय त्या आंब्यापासून. हो दावायला हो नाद हो, दुसरं काय नाद नाद नादा पुढं सगळं बाद आहे हो. इथं तळ आहे आता, लय नाही बरं का मोठं, बारकं आहे छोटं. म्हणजे यावं एक चक्कर टाकून फिरून मजा करून जरा. दिसतंय का पाणी थोडं थोडं आहे बरं का, पाणी तर बरंच आहे. तुम्हाला दिसतंय का नाही काय नाही.
पाणी आहे बघा, तो दिसतंय थोडं थोडं. इकडे बी नाला बिल्डिंग आहे बरं का, ती बी धावतो तुम्हाला. तुम्ही म्हणता काय नाला बिल्डिंग धावतोय, आम्ही कवा बघितलीच नाही. काय करायचं, दावायचं काहीतरी. अहो काहीतरी रगेल व्हिडिओ दावल्याशिवाय तुम्हाला तरी माझी येते का? भूत हाडळी दावा लागतं. अहो नाही दावल्या तुम्ही काय म्हणता, येड ही काय दावी नाही. कवर असं तरी मोकार फिरावं. व्हिडिओ तरी कवा बाव काढलं म्हणजे तेवढंच बघत्या दोन चार जण. लय नका बघा ना, पण दोन चार जणांनी बघितलं तरी बरं आहे आपल्याला. हां, काय इकडं आता नाला बिल्डिंग आहे. मग आता घराकडे प्रस्थान करावं म्हणलं. कसं आहे घरी गेल्यावर, कसं आहे घरी गेल्यावर जरा बरं वाटते. हो, घरी गेलं म्हणजे कसं नाद परत नाद. घरी गेल्यावर कामं सांगतो, हे करेन ती करेन, त्याच्यामुळं आलो वर जरा. जोंधळा काढलाय ते कटाळा आलाय. चला एक मोकार व्हिडिओ काढून यावर. आले फिरत फिरत. कसं काय वाटतं काय माहित तुम्हाला बी आता. पण हो काही सगळा परिसर आहे. हो काय इकडे ही नाला आहे, इथं पाणी दिसतंय ही. मी इकडून आलोय असंच मागणं. हो काय असंच तिकडल्या पलीकडल्या डगरीला कॅनल आहे. तो असाच इकडं ही नाला आहे आणि इकडं इकडं वर कॅनल आहे. आता मी असं चलत चलत जातो वर. वर गेलं की तुम्हाला नाल्यातलं पाणी धावतो. जरा हातपाय धुतो जरा. जोंधळा काढला ती जरा बेकारी झाली. काढावं म्हणलं हिडिओ जरा काय. अहो माणसं म्हणतात काय नुसतं मोकार बसतोय, हिडिओ तरी नको काढायला. लाजून मारण्यापेक्षा हिडिओ तरी काढलेलं बरं आहे की. काय म्हणायचं तुम्हाला, अवघड आहे, सोपं नाही म्हणा. माणसं नाव ठेवण्यापासून बरं आहे. अहो काहीतरी काढायचं चालायचं. हां, माणसं काय का म्हणे. हात ताटकळून जातोय राव धरून धरून. घेतलाय मोबाईल म्हणलं काढा व्हिडिओ. हो का नाही, हातच कानात काढ नाहीत. काय करावं आता, उन्हात कसलं निघतंय ज्या मायला लय बेकार निघतंय उन्हात. ऊन लय चपाकतंय राव, लय ऊन वाढले, होत कोरडच पडते ते. काय करावं तीच काम आहे. हो काही नाला आहे आता, कसं पाणी आले बघ.
आबाने आणलंय पाणी, आबाने, नारायण आबा पाटील. नाद करायचा नाही आबाचा, विषय खोलय. आधी संजय मामा होता, ते काय एवढं लक्ष नाही देत. आबा आल्यापासून येते रेग्युलर पाणी. कसं आहे पाणी? नाला ही नाला, तुम्हाला आता नाला धावतो. कसं काय गचाडा अंग भरला हे नुसतं. हे काय इथं गुरं ही येतात बरं का पावसाळ्यात पाणी ही प्यायला, गुरं घेऊन येतात माणसं. तसं नातखोळा परिसर आहे, तसं काय नाही. आता वाळून गेल्यामुळे काय एवढी मजा राहिली नाही आता. काही नाला आहे नाला, कसा आहे नाला, आहे का नाही नाला? नाद आहे का नाही नाल्याचा? कसं आहे पाणी? असं हिडिओ काढावा लागतो नाद करून नाद. आलं इथं काय आता कसले पाणी बघतो. हातपाय धुतो जरा, कॅमेरा धराय कोण नाही हो, काय करावं आता, एक एक हात धुतो. चिकुल आहे काय, पलीकडनं जातो जरा, इथं जरा चिकुलच आहे. काय करावं, काहीतरी करावं लागतंय जगायसाठी. अहो व्हिडिओ ही काढावं लागते यार. लय बसून तरी जमते का? 25-26 वर्ष झालं वय आता, काय करा, लय बसले बी म्हणतात बसून खातो याव. काम बी आहे बरं का तसं म्हणा आपल्याला, गुरांचं ह्यांचं तसा नाद लई आहे आपल्याला. हो का, कसं आहे आबाची हवाई, नाद आहे का बाबा? मग काढावं म्हणलं एक मोकार व्हिडिओ, काय करा, यावं म्हणलं फिरून. कसं आहे पाणी, आहे का नाद? त्याला म्हणतात नाद. व्हिडिओ बनवायचं म्हणे वगैरे मोकार. हात पाय हात धुतो का, हात कसलं झालं चरागीमध्ये नसता. मोबाईल धरायला कोण नाही, नाही तर झालं असतं बरं का नियोजन. हात पाय धुतो जरा. आबाने पाणी आणलं नाही तर काय पे पाणी राहिलं नसतं. औ कसं आहे मग, नाद करावा वाटतो कवा तरी. हं? कसं आहे, पोहायजोगं पाणी आहे का नाही? मग विषय खोल आहे भाऊ. संपवतो व्हिडिओ आता, हातपाय तोंड धुतो. Bye bye.